नमस्कार मित्रांनो, Lawrish या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपल्या इंस्टाग्राम पेजला खूप मेसेज येत होते, कोर्ट मॅरेज कसे करायचे व कसे करू शकतो, कागदपत्र काय लागतात आणि त्याची प्रोसिजर काय, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण कोर्ट मॅरेज हे कसे करू शकतो, कोर्ट मॅरेजचे प्रकार आहेत. एक आहे हिंदू मॅरेज ऍक्ट नुसार तुम्ही पण फक्त हिंदू व्यक्ती असलेलेच त्याच्यामध्ये रजिस्टर करू शकता व special marriage act, special marriage act मध्ये तुम्ही फक्त जात वेगळी नसून धर्म जरी वेगळा असला तरी तुम्ही स्पेशल मॅरेज ऍक्ट मध्ये कोर्ट मॅरेज हे करू शकतात. परंतु आज आपण चर्चा करणार आहे ती म्हणजे Hindu Marriage Act एकोणीसशे पंचावन्न या कायद्यावर. म्हणजे दोघं कप व्यक्ती म्हणजे मुलगा व मुलगी हे जर हिंदू असतील आणि यांना कोर्ट मॅरेज करायचे असेल तर ते कशा पद्धतीने करू शकतात, किंवा त्यांचे लग्न झाले असेल आणि आता काही ठिकाणी शासनाच्या ठिकाणी तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट हे कंपल्सरी केले, हे कसे काढायचे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया कोर्ट मॅरेजची प्रोसिजर कशी आणि कशी करावी लागते, त्याला लागणारे कागदपत्र काय आहे. सर्वात आधी कोर्ट मॅरेज करण्यासाठी लागणारे कागदपत्र ते म्हणजे मुलाचे व मुलीचे आधार कार्ड हे बंधनकारक आहे. आधार कार्ड, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला देखील तेथे बंधनकारक आहे. त्यानंतर तुम्ही ज्या जागेवर राहतात त्या जागेचं राहण्याचा म्हणजे रहिवासी दाखला म्हणून प्रूफ म्हणून तुम्हाला एक डॉक्युमेंट द्यावं लागते. मग ते कोणते कोणते तुम्ही देऊ शकतात, तुम्ही रेशन कार्ड देखील देऊ शकतात, त्यानंतर तुम्ही लाईट बिल, त्यानंतर मतदान कार्ड देखील तुम्ही रेसिडेन्शियल प्रूफ म्हणून देऊ शकतात. त्यानंतर हे मॅरेज करताना तुम्हाला तीन साक्षीदारांची गरज भासते. मग ते तीन साक्षीदार कोणी असू शकतात, फक्त ते तीन साक्षीदारांचे वय हे एकवीस वर्षा पुढील असणे गरजेचे आहे. असं कंपल्शन कुठल्याच याच्यात नाही आहे की बुवा साक्षीदार हे नातेवाईकच लागत असतात. नातेवाईक म्हणून हे साक्षीदार म्हणून तुम्ही मित्रांना देखील घेऊ शकतात. तर हे करण्यासाठी साक्षीदारांचे देखील आधार कार्ड असणे कंपल्सरी आहे. तर हे कोर्ट मॅरेज कुठं केले जाते, खूप लोकांना वाटतं कोर्टात जाऊन कोर्ट मॅरेज होती, परंतु तसं नाही. कोर्टात जाऊन कोर्ट मॅरेज होत नसते. कोर्टाने हे अधिकार सब रजिस्टर ऑफिसला दिले, म्हणजे दुय्यम निबंधक अधिकारीकडे ते तुम्हाला अधिकार त्यांना प्रदान करण्यात आले, तिथे जाऊनच तुम्हाला Registermarriage हे करता येत असते. मग याची प्रोसिजर कशी, आतापर्यंत तुम्ही तुम्हाला कागदपत्र सांगितले पण प्रोसिजर नाही सांगितली. तर याची प्रोसिजर अशी आहे, तुम्ही स्वतः देखील रजिस्ट्रेशन करू शकतात किंवा एखाद्या सायबरला जाऊन तुम्ही रजिस्टरही करू शकतात. सर्वात आधी तुम्हाला या हिंदू मॅरेज ऍक्टच्या कायद्यानुसार रजिस्टर करावं लागते. ते रजिस्टर केल्यानंतर नोटीस पिरियड हा तीस दिवसाचा असतो. म्हणजे नोटीस पिरियड म्हणजे काय, आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल, लग्न तर आम्ही बघितलं की एका दिवसात होतं, परंतु नोटीस पिरियड हा यासाठी दिला जातो जर इंटरकास्ट मॅरेज असेल हा आणि ते जर तुम्ही रजिस्ट्रेशनला टाकलं असेल तर तीस दिवस हा नोटीस पिरियड गणला जातो. म्हणजे जे व्यक्ती लग्न करत आहेत त्या दोघांच्या घरी नोटीस ही इश्यू होत असते, म्हणजे दोघांच्या घरी इंटिमेट केलं जातं. म्हणजे जो आधार कार्डला ऍड्रेस दिला आहे त्या ऍड्रेसला नोटीस जात असे की बुवा या व्यक्तींचा असा असा तारखेनंतर विवाह नोंदणीसाठी अर्ज आलेला आहे. तर कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर ते ऑब्जेक्शन देखील घेऊ शकतात अशा प्रकरणांमध्ये. परंतु जर काहीच ऑब्जेक्शन तीस दिवसात नाही आले तर तीस दिवसानंतर तुम्हाला दोन महिन्याची ही तारीख रजिस्टर ऑफिसकडनं मिळत असते. म्हणजे उदाहरणार्थ पंधरा आठ दोन हजार चोवीस तर पंधरा दहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्ही केव्हाही जाऊन रजिस्टर हे करू शकतात. तर मग सर्वात आधी रजिस्ट्रेशन कसे करू शकतो? गव्हर्नमेंटची एक वेबसाईट आहे, I G R या वेबसाईटला जाऊन तुम्ही तेथे विवाह नोंदणी या कॉलमला जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तेथे तुम्हाला सर्वात आधी डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत, जे मी तुम्हाला कागदपत्र आधी सांगितले, आधार कार्ड, एल सी, त्यानंतर रेशन कार्ड व साक्षी आधार कार्ड हे तुम्हाला तिथे फिल करायचे. तुमची केवायसी देखील होते व तुमचे सायनिंग पासपोर्ट फोटो तिथे अपलोड केला जातो. त्यानंतर तुम्हाला तीस दिवसाचा नोटीस पिरियड गेल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो, त्यावर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची डेट दिलेली असते. मग तुम्ही तुम्ही फक्त सुट्टीच्या दिवशी न जाता, म्हणजे ज्या दिवशी शासनाने सुट्टी नाही दिली तो दिवस वगळून तुम्ही केव्हाही रजिस्टर ऑफिसला जाऊन ते तुमचं Marriage रजिस्टर करू शकता. मग रजिस्टर ऑफिसला गेल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तुम्ही ज्या तारखेला जाणार आहे त्या तारखेची अपॉइंटमेंट घेणं गरजेचे आहे. मग अपॉइंटमेंट घेतल्यानंतर तुम्ही त्या तारखेला तिथे जाऊन ते ओरिजिनल डॉक्युमेंट, जे डॉक्युमेंट्स तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस अपलोड केले ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स तेथे व्हेरीफाईड करून तुम्ही पुन्हा तेथे तुमची केवायसी करून तुमचं Registermarriage हे केले जाते. पण याच्यामध्ये एक पॉईंट आहे, तो म्हणजे ज्या ज्या दिवशी तुम्ही रजिस्ट्रेशन करणार आहे त्या दिवशी जे साक्षीदार असणार आहे ते साक्षीदार फायनल डेटलाही तुम्हाला तुमच्यासोबत असणे बंधनकारक आहे. ते साक्षीदार नसल्यास किंवा ते डॉक्युमेंट्स नसल्यास तुमचे Marriage त्या दिवशी होऊ शकत नाही. मग ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर विवाह निबंधक अधिकारी हे त्याला व्हेरीफाय करून तुम्हाला अप्रूव्ह करून देतात. मग त्यानंतर तुमचं एका तासामध्ये Marriage सर्टिफिकेट हे जनरेट होत असते. ते तुम्हाला Marriage सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तुम्ही कायदेशीररित्या पती व पत्नी असे घोषित करण्यात येते, म्हणजे तुमचे Marriage झाले असे गृहीत धरण्यात येते व तुम्ही ते Marriage सर्टिफिकेट कुठेही अपलोड करू शकतात. व तुम्हाला अधिक माहितीसाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर दिला आहे व ईमेल ॲड्रेस दिला आहे, तुम्ही त्यावर फोन करून देखील या संदर्भात माहिती घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर व लाईक करा. नमस्कार.